आपण नेहमी असं म्हणतो किंवा अगदी आपल्या रोजच्या बोलीभाषेतून काही काही शब्द आपण असे उच्चारत असतो की त्या शब्दांमागची कहाणी सुद्धा आपल्याला ठाऊक नसते. म्हणजे अगदीच उदाहरण सांगायचं झालं ना तर अगदी काही मोजक्या गर्दीमध्ये आपली फजिती झाली तर आपल्या तोंडातून अगदी सहज वाक्य बाहेर पडतं की त्या चार चौघांमध्ये माझी अब्रू निघाली किंवा काय म्हणतील ते चार चौघं. पण तुम्हाला माहिती आहे का, त्या चार चौघं शब्दामागं सुद्धा एक कहाणी दडली आहे. ऐकायची आहे? खरं तर चार चौघं म्हणजेच पूर्वी देशपांडे, देशमुख, पाटील आणि कुलकर्णी ही गावगाड्याची चार चाकं होती. म्हणजे गावासाठी जे काही करायचं ना ते या चार चौघांनीच करायचं, अशी आपली एकेकाळची ग्रामव्यवस्था होती. मग गावामध्ये एखादी अडचण आली किंवा कुणाची काही तक्रार असेल तर गावातली माणसं म्हणायची की त्या चार चौघांनाच जाऊन सांगा. आणि तेव्हापासून चार चौघं हा शब्द इतका आपल्या बोलीभाषेत रूढ झाला ना की आजही आपण त्या चार चौघांची आठवण काढल्याशिवाय राहत नाही. मग या चार चौघ शब्दामागची ही छोटीशी कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून सांगा. शेवटी तुमच्यासारख्या चार चौघांना आवडली म्हणजे झालंच की. ही चार चौघांची कहाणी तुम्हाला सुद्धा आवडली असेल ना तर ती आणखी चार चौघापर्यंत पोहोचवायला विसरू नका. पण त्यासाठी shabdvede चॅनलला सबस्क्राईब करा.